नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या कलर्स Marathi वाहिनीचा Bigg Boss Marathi season five प्रचंड गाजत आहे. मित्रांनो, बिग बॉस सगळ्यांनाच आवडत आहे. सगळ्यात टी आर पीच्या लिस्टमध्ये नंबर वन असणारा शो म्हणजेच Bigg Boss Marathi season five बनलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, यातील जे कंटेस्टंट आहे ते सुद्धा सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, एका कंटेस्टंट्सबद्दल बोलणार आहोत आपण. तो कंटेस्टंट सध्या नॉमिनेट आहे. मित्रांनो, चर्चेत सुद्धा आहे. त्याचं नाव आहे अभिजीत सावंत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थोडीशी अभिजीत सावंत यांच्या जीवनशैलीची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही देखील अभिजीत सावंतचे फॅन असाल आणि Bigg Boss Marathi season five बघत असाल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, अभिजीतचं संपूर्ण नाव अभिजीत सावंत असं आहे आणि निकनेम पाहिलं तर अभि असं त्याचं निकनेम आहे. बर्थ डेट आहे आठ ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी. सध्याचं वय चालू आहे त्रेचाळीस. मित्रांनो, बर्थ प्लेस आहे मुंबई, महाराष्ट्र. प्रोफेशनने तो एक सिंगर आणि ॲक्टर आणि अँकर देखील आहे. तो तिन्ही कामं अतिशय उत्तमरित्या निभावत असतो. मित्रांनो, या ठिकाणी त्याचं लग्न देखील झालेलं आहे आणि त्याच्या बायकोचं नाव शिल्पा सावंत असं आहे. अभिजीत सावंतने इंडियन आयडल बारा विन देखील केलेला आहे. मित्रांनो, त्याच्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारताला वेड लावलेला आहे. असा हा अभिजीत सावंत सध्या Bigg Boss Marathi season five देखील गाजवत आहे. जर मित्रांनो अभिजीतचा आवाज तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याला नक्कीच वोट करा आणि त्याला घराबाहेर जाण्यापासून वाचवा. धन्यवाद मित्रांनो.